नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, गट क पदांची कायमस्वरूपी सरकारी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये कनिष्ठ स्टेनोग्राफर आणि कनिष्ठ सहाय्यकसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. पगार देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त असा पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे अलाउन्सेस, बेनिफिट्स हे देखील तुम्हाला दिले जाणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable, women, ex serviceman जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, सी एस आय आर म्हणजेच नॅशनल मेटलर्जिकल लॅबोरेटरी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या या वॅकन्सीज परमनंट पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी सहा मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. कनिष्ठ स्टेनोग्राफर आणि कनिष्ठ सहाय्यक पदांची ही पदभरती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो कनिष्ठ स्टेनोग्राफर या पदासाठी आठ वॅकन्सी भरल्या जाणार आहे. कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी तुमचं वय सत्तावीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, जर तुम्ही बारावी केलेली आहे आणि स्टेनोग्राफीचा कोर्स तुमचा झालेला आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. याचबरोबर तुम्ही बघू शकता कनिष्ठ सहाय्यक जनरल, कनिष्ठ सहाय्यक फायनान्स अँड ॲडमिनिस्ट्रेशन आणि स्टोअर आणि परचेस या विभागाअंतर्गत देखील पदभरती केली जाणार आहे. त्याचे देखील वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टोटल तेरा वॅकन्सी कनिष्ठ सहाय्यक पदांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी तुमची बारावी आणि टायपिंगचा स्पीड असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. आता यामध्ये ज्युनियर स्टेनोग्राफी या पदासाठी बारावी आणि स्टेनोग्राफीचा कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी परीक्षेचं स्वरूप तुम्ही बघू शकता. तुमची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. Computer based objective type multiple choice question तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी दोन तास चाळीस मिनिटं इतका अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. बारावी लेवलचे हे प्रश्न असणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. तीन वेगवेगळे सेक्शनवरती हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. यामध्ये general intelligent and reasoning, general awareness, English language या विषयांचा समावेश होतो. प्रत्येक एका प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे. मित्रांनो, या टेस्टबरोबर तुमची स्टेनोग्राफीची प्रॉफिशन्सी टेस्ट देखील घेतली जाणार आहे. यामध्ये तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे. त्याची डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. स्टेनोग्राफी टेस्ट जी आहे ती तुमची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. मात्र फायनल जी तुमची निवड केली जाणार आहे ही फक्त तुमच्या ऑनलाईन एक्झामचे जे मार्क आहे त्या मार्कच्या बेसिसवरती या ठिकाणी केली जाणार आहे. पुढचं जे पद आहे कनिष्ठ सहाय्यक हे पद असणार आहे. या पद तुमच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमार्फत या ठिकाणी भरले जाणार आहे. यासाठी देखील बारावी आणि टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील एक्झामचं स्वरूप तुम्ही बघू शकता. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. बारावी लेवलचे हे प्रश्न असणार आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये दोन पेपर तुमचे घेतले जाणार आहे, पेपर वन आणि पेपर टू. तर पेपर वन जो आहे तो नव्वद मिनिटाचा असणार आहे. यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्टचे शंभर प्रश्न तुम्हाला दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. मात्र पेपर टू तुम्ही बघू शकता, दोन वेगवेगळे सब्जेक्टवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. पन्नास प्रश्न प्रत्येक सब्जेक्टसाठी असणार आहे, ज्यासाठी एकशे पन्नास मार्क असणार आहे आणि एक निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी प्रत्येक प्रश्नांसाठी असणार आहे. ते देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुमची कम्प्युटरची प्रोफिशियन्सी टेस्ट चेक केली जाणार आहे. तुमचा टायपिंगचा स्पीड या ठिकाणी चेक केला जाणार आहे आणि ही जी टेस्ट आहे ही फक्त तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. म्हणजे हिच्यात क्वालिफाय झाल्यानंतरच तुम्ही पेपर वन आणि पेपर टूचे तुमचे मार्क या ठिकाणी विचारात घेतले जाणार आहे. यामध्ये पेपर वनचे जे मार्क आहे ते देखील क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे. फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे मित्रांनो, ती फक्त तुमची पेपर दोनचे जे मार्क आहे ते मार्क विचारात घेऊनच केली जाणार आहे. मात्र यासाठी कम्प्युटरची प्रोफिशियन्सी टेस्ट तुम्ही क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे दोन वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात तुमचा परफॉर्मन्स, तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता, राखीव प्रवर्गातील लोकांना वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, या व्यतिरिक्त विडोज, डायव्हर्स वुमेन असतील, फिजिकली डिसेबल, एक्स सर्व्हिसमन अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर आप ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही या वेबसाईटची जी लिंक आहे या लिंकवरती जाऊन देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेल्या आहे. यामध्ये तुम्ही संपूर्ण इन्फॉर्मेशन करेक्ट भरायची आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पेमेंट देखील करता येणार आहे. यामध्ये पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता S C, S T, physically disabled person, women, C I S आरचे employee, ex serviceman या सर्वांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता.
ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.